झारखंडमधील जामतारा येथे एक अतिशय धक्कादायक घटना घडली. मध्यरात्री रेल्वेसमोर अचानक धुरळा उठलेला पाहून चालकाने अर्जंट रेल्वे थांबवली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं घडलं काय? बंगळुरू यशवंतपूर एक्सप्रेस डाऊन लाईनवरून जात होती. त्याचवेळी रेल्वे रुळाच्या शेजारी टाकलेल्या बरावाची धूळ उडाली. हे पाहून आग लागल्याने धूर निघत असल्याचा चालकाचा समज झाला. संभाव्य धोका टाळण्यासाठी त्याने गाडी तात्काळ थांबवली आणि अचानक आग लागल्याची गाडीत एकच अफवा पसरली. त्यामुळे डब्यात गोंधळ उडाला. घाबरलेल्या प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी खाली उड्या मारायला सुरुवात केली. जीव वाचवण्यासाठी प्रत्येकजण दरवाजाच्या दिशेने धावू लागला. यात कोणताही न विचार करता प्रवाशांनी धडाधड उड्या टाकल्या. त्याचवेळी अचानक समोरून येणाऱ्या झाझा असनोल पॅसेंजरने प्रवाशांना चिरडलं. यात काहींचा मृत्यू झाला तर काही लोक गंभीर जखमी झाल्याची बातमी आहे. तर दुसरीकडे रेल्वेकडून सांगण्यात येते की चेन पुलिंगमुळे ट्रेन थांबवण्यात आली होती. त्यामुळे रूळ ओलांडणाऱ्या लोकांना समोरून येणाऱ्या ट्रेनने उडवले आहे. सध्या फक्त दोन जण गंभीर असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यात आगीची कोणतीही घटना घडलेली नाही. सध्या दोघांच्या मृत्यूची पुष्टी झाली आहे. मृत हे प्रवासी नसून ते रुळावरून चालत होते. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी तीन सदस्यीय जे ए जी समिती स्थापन करण्यात आली आहे, अशी माहिती पूर्व रेल्वेचे C P R O Kaushik Mitra यांनी दिली आहे.